श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त वाव सीमा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळं चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामी चरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत तर आजचा आपला विषय आहे देवपूजेतील देवपूजेतील या चुकांमुळे घरात बरकत येत नाही तर आपण कोणत्या चुका करतो देवपूजा करताना ते पाहणार आहोत देवघरात वास करत नाही पूजा करताना अनेकदा लोक फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे तुमच्या मंदिरात किंवा पूजा घरामध्ये कधीही मी पुष्कळ कर उपासना करतो पण त्यांचे फळ मला मिळत नाही असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले असेल या व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की प्रत्यक्षात काही लोक पूजे दरम्यान अनेक चुका करतात त्यामुळे ज्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांची पूजाही सफल होत नाही अपूर्ण राहते अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्यास त्यांचे विपरीत परिणाम होऊ शकतात घरात आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती हे आज पाहूया पण त्याआधी तुम्हाला ही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि आपल्या स्वाव या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे कमेंट करा कोणत्याही देवता किंवा देवीची पूजा करण्यापूर्वी स्नान केले पाहिजे आंघोळ झाल्यावर शांत मनाने देवासमोर आसनावर बसावे उभे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात जे पूर्णपणे चुकीचे आहे ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसाच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा शास्त्रातील घोंगडी आणि रजई ही आसन पूजेसाठी शुभ मानले जाते पूजास्थान घराच्या मजल्यावर मजल्यापासून थोडे वर असावे कारण देव अतुलनीय आणि आपल्यापेक्षा तो सर्वश्रेष्ठ आहे म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी एक केली जाते देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा तसेच घरातील पूजा करा याशिवाय पूजा घरात देवतांचे फोटो देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नये पूजा घर करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा तुमच्या चुकीबद्दल तुम्ही मा त्यांची माफी मागितली पाहिजे याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा देव चुका माफ करतो आणि आशीर्वाद देतो पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असे आवश्यक आहे यापेक्षा मोठी मूर्ती अस घरात ठेवणे शुभ मानले जात नाही मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुमची पूजा खोली बळ पडद्याने झाकून ठेवा आणि शंख घंटा प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा शंख घंटा प्रसाद सारखी भांडी दीपक शिवलिंग आणि भगवान श शा, शालिग्रमाच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावी असे न केल्यास दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रास उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख वा घंटा वाजू नये असे मानले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख वाजू नये पुष्कळदार लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात पण हे चुकीचे आहे देवी देवतांची पूजा करण्यापूर्वी किंवा लावणे दिवा लावणे अनिवार्य मानले जाते असे मानले जाते की दिवा परमेश्वरांचे प्रतिनिधित्व असतो आपण दिलेला प्रसाद अगरबत्ती आणि इतर कामांचा आपला भक्तिभाव साक्षीदार असतो पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीही पोचत नाही आजकाल बहुतेक घरामध्ये अगरबत्ती वापरली जाते परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये कारण अगरबत्तीमध्ये बांबूच्या काड्या वापरल्या जातात परंतु हिंदू धर्मामध्ये पूजेत बांबूचा वापर निषिद्ध निषिद्ध मानला जातो त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा तुमच्या मंदिरात नेहमी पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका देवासाठी कपडे शिवणे आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून आवडीनुसार किंवा त्यांची शुभदा लक्षात ठेवता लक्षात ठेवून कपडे घ्यावेत सूर्य गणेश दुर्गा शिव आणि विष्णू यांचा पंचदेव म्हणतात त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते तुम्ही कोणत्या देवीची पूजा करत आहात हे महत्वाचे नाही पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही हवनात हो किंवा कोणत्याही वेळी केली जाते कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा असे म्हटले जाते श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्या त्यांचे पूर्ण फळ मिळ मिळत नाही पूजे दरम्यान डोके झाकणे प्र प्रति श्रद्धा दर दर्शवते उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण मिळते असे ऐकल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबरच शास्त्रीय कारणी ही देवा देण्यात आले आहेत म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे एकदा एका हाताने नमस्कार करू नका नेहमी पूर्णपुरे झुकून न नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जा जाल मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला भाग घरी नेण्यासाठी ठेवला तर चालतो ते तुमच्या देवाप्रती असलेली भक्तीचे प्रतीक आहे देवळात गेल्यावर एकदा घंटा वाजलीच पाहिजे असे मानले जाते की घंटा वाजल्या वाजल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो घरात पूजा केल्यानंतर घंटा शंख घंटा वाजवावी शंख फुकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचते दे। आणि त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्या एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्याने दुसरा दिवा लावतो तो रोगी बनतो असे मानले जाते अशा पद्धतीने ह्या आपल्या देवपूजा करणे करते वेळेच्या चुका टाळायच्या आहेत देवपूजा करताना जे काही व्हिडिओ मध्ये सांगितले आहेत ते पूर्णपणे लक्षात घ्यायचं आहे आपला व्हिडिओ इथंच संपवतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच नवीन असाल तर बेलयकून बटन प्रेस करा म्हणजे उद्याचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल स्वामी समर्थ